शिवसेना महिला गोविंदा पथकाने रचलेले आहे.
नमस्कार मित्रांनो, आपल्या नवीन व्हिडिओमध्ये पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. तर मित्र हो, मी आहे मुंबईमध्ये म्हणजेच विरारमध्ये आणि आता आपण चाललोय बोरिवलीमध्ये. आज आहे hadhikala, तर सर्वांना दही घालायच्या हार्दिक शुभेच्छा. तर मित्र हो, बोरिवलीमधल्या dahi handi आहेत त्या बघायला जात आहोत आणि माझ्यासोबत आहे कल्पित ताई आणि दादा. <laughs> दादाला कामाला जायचंय. <laughs> एक मन सांगतंय की चल जाऊया dahi handi बघायला आणि एक मन सांगतंय जाऊया <laughs> कामाला जाऊया. तर मित्र हो, पाऊस एक पाहू शकता, कालपासून प्रचंड प्रमाणात पाऊस आहे मुंबईमध्ये. सो आपल्याला आता जायचंय बोरिवलीमध्ये, तर बघूया पाऊस कशी साथ देतोय. थोडा जर कमी झाला तर बरं होईल. आणि प्रचंड प्रमाणात पाऊस आहे मुंबईमध्ये. तर मित्र हो, विरार स्टेशनला पोहोचलेलो आपण आता. आणि आपल्याला कुठे जायचं दादा? हा, मागा ठाणे. चला, आपल्याला मागा ठाणेला जायचं आता. एक ट्रेन आहे, सो चला. तर मित्र हो, पोहोचलेलो आपण आता बोरिवलीमध्ये. तर चाललोय आता तिकडे मागा ठाणेला. सो चला. ताई बघा इकडे हळूहळू हळूहळू येते. चला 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 मंडळी चला. इकडे पाऊस नाहीये, पाऊस पूर्ण गेलेला आहे मित्र हो, चांगली गोष्ट आहे, म्हणजे इकडे पाऊस पडून गेलाय. तर मित्र हो, पोहोचलेलो आहोत आपण एक्झॅक्ट लोकेशनवरती आणि ट्रॅफिक पाहू शकता आणि गोविंदा पथक इथे सुद्धा पाहू शकता. बघा इकडे चालले आहेत. तर मंडळी आपण आता चाललेलो आहोत तिकडेच एक्झॅक्ट लोकेशनच्या इकडे. सो ते बघा मित्र, सगळे गोविंदा पथक आहेत, तर ते तिकडनं चालले आहेत आणि आपण त्या रूटने चालले आहे. किती वेळ लागेल रे समोर? हा हे बघा मित्रांनो, तिकडे हंडी आहे. सो आपल्याला क्रॉस करून जायचं आहे आता. चलो. तर मित्रांनो ट्रॅफिक पाहू शकता किती आहे. तर मित्र हो, चला जाऊया आतमध्ये.
ज्या मीडियाचं मीडियाचं जे कौन्सिल जिकडे आहे त्याच्या मागेच आपण जेवणाची व्यवस्था
तुम्ही लावताय तर लावा, एवढा वेळ नाही देणार. माऊली
मी तुम्हाला पण संधी देण्यात येणार आहे. 8 थरवाल्यांना त्यांचं लावून तर होऊ द्या.
चला कुलूपवाडी माऊली. अरे साईबाबा कुठे? हा ठीक आहे, ठीक आहे, आरामात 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 आरामात, घाई नको, घाई नको. डीजे जोरदार डीजे. हे पहा, हार्वेस्ट जे आहे ते लावल्याशिवाय कोणी
हार्नेस लावल्याशिवाय जर आपण सलामी देत असाल तर तुम्हाला त्या ठिकाणी पारितोषिक देण्यात येणार नाही.
राज सुर्वे यांच्या शुभ हस्ते दिलं जात आहे. श्रद्धा वहिनींसाठी दोन्ही हात वर करून अभिवादन करायचं सर्वांनी. पहिल्यांदाच आलेले श्रद्धा वहिनी. चला धन्यवाद Chavan caterers, Annapurna caterers, thank you. चला हा या ठिकाणी हिंदवी
8 थराचा प्रयत्न हिंदवी दहीहंडी पथकाकडून होत आहे.
1 2 3 4 5 6 7 आणि 8 सर.
8 थराची सलामी हिंदवी यांनी पहिल्याच प्रयत्नामध्ये केलेली आहे. सांभाळायचं सांभाळायचं. मी हार्नेसवाल्यांना विनंती करतो.
तर मित्र हो, dahi handi इथली पाहिला असालच तुम्ही. तर आता आपण चाललेलो हो ठाण्यामध्ये, ठाण्यामधील dahi handi पाहण्यासाठी. तर मित्र हो, आता मेट्रोने जाण्याचा विचार चालू आहे. चला निघूया ठाण्यात जाण्यासाठी. तर मित्र हो, मुंबईमधून मेट्रोचा प्रवास हा माझ्यासाठी पहिल्यांदा असणार आहे. बघूया कसा आहे प्रवास आपला मेट्रोमधला. चलो.
फायनली पोहोचलेलो ठाण्यामध्ये. तर नाश्ता वगैरे करून आलेलो आहोत. तर वाजलेत किती, जवळजवळ 6 वाजलेत आणि 6 वाजेपर्यंत आपण इथे पोहोचलो आहोत. तर समोरच हंडी आहे आणि गर्दीसुद्धा खूप आहे, पाहू शकता. तर चला जाऊया. तर मित्रांनो पाऊससुद्धा खूप आहे इकडे आता. जवळजवळ येताना पण पाऊस भरपूर होता, फक्त तिकडेच एक थांबला होता पाऊस. सो जाऊया आता आपण तिकडेच, चलो.
प्रकारानं दरवर्षी होणारी जावई नाका परिसरातली ही दहीहंडी जातो आहे.
चल ग सखी, पुढे हो सखी. स्वाभिमानाने जगण्याची आता आपली वेळ आहे. भीमा सखीची सोबत तुला आता आभाळ गाठायचं आहे. तू आहेस देशाचा अभिमान, हे जगाला दाखवून द्यायचं आहे.
1, 2.
चल ग सखी, पुढे हो सखी.
18 वर्ष किंवा त्याहून अधिक वयाच्या महिलांसाठी LIC ची बीमा सखी योजना, जी देते LIC agent बनण्यासाठी प्रशिक्षण, शर्तीनुसार काम केल्यास 3 वर्षापर्यंत स्टायपंड आणि पॉलिसीवर कमिशन. अधिक माहितीसाठी जवळच्या LIC शाखेला भेट द्या किंवा licindia.in ला भेट द्या. LIC प्रत्येक क्षणी तुमच्या सोबत.
कृपया थर लावत असताना जाहिराती दाखवू नका, थर चालू असताना जाहिराती राखू नका, शांतता राखा. आपल्या समोर शिवसाई युवा प्रतिष्ठान महिला गोविंदा पथक, पहिला थर, दुसरा थर, तिसरा थर व्यवस्थित त्यांनी लावलेला आहे. चौथा आणि पाचव्या थरावरील आमच्या ताईनी चांगलीच सलामी दिलेली आहे दहीहंडीला. ठाण्याचा या प्रतिष्ठेचा मानाचा महादहीहंडी उत्सव धर्मवीर आनंद दिघे साहेब यांच्या प्रेरणेनं हिंदू संस्कृती वृद्धिंगत करण्याचं आणि त्यासाठी हिंदू सण उत्सव.
मंगल मूर्ती छत्रपती शिवाजी महाराज की जय, भवानी जय शिवाजी. घेऊन जायचंय. या ठिकाणी एक मोबाईल सापडलेला आहे, ज्याचा कोणाचा असेल त्यांनी व्यासपीठावरती यावं, स्वतःची ओळख आणि मोबाईलची ओळख दोघांची ओळख पटवावी आणि घेऊन जावं. शिवतेज महिला गोविंदा पथक 6 थरांचा मनोरा या ठिकाणी रचण्याचा प्रयत्न करत आहे. आज जगामध्ये पुरुषांच्या खांद्याला खांदा लावून महिला या सर्व क्षेत्रामध्ये अग्रस्थानी आहेत आणि त्याचा हे उत्तम आणि मूर्तिमंत उदाहरण आहे की आज ठाणा आणि मुंबईमध्ये बऱ्याच ठिकाणी महिला गोविंदा पथक अग्रस्थानी आहेत. या ठिकाणी सुद्धा शिवतेज महिला गोविंदा पथक 6 थर माधवी मनोरे या ठिकाणी रस्त्याला दिसत आहेत. बाकीच्यांना विनंती आहे की त्यांना सहकार्य करायचंय. अप्रतिम.
या मनोरामध्ये गेल्या वेळेला स्पेन मध्ये यातल्या दोन मुली जाऊन आलेल्या आहेत. हा शिवतेज महिला गोविंदा पथकाने रचलेले आहे 6 थर. थांबा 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 डीजे, थांबा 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 थांबा, त्यांना उतरू द्या. या गोविंदा पथकातल्या दोन मुली या स्पेन मध्ये गेल्या होत्या. जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. सर्वप्रथम तमाम भारतीयांसाठी अभिमानाची गोष्ट आहे की या गोविंदा पथकातल्या दोन मुली या स्पेन मध्ये जाऊन आलेल्या आहेत.
तर मित्र, आता आपण पुढे झालेलो आहोत पुढची हंडी बघायला. चला जाऊया तिकडेच.
पूर्ण 8 थर रचण्याचा संकल्प त्यांचा दिसतोय. बघूया. पण एक मात्र कौतुक करावं लागेल की या भर पावसामध्ये, या पावसाचे शिशु चालू आहे, ते पाऊस कंटिन्यू पडतोय चालू आहे, पण त्यांच्या पोटाची आग जी आहे ती थर रचण्याची, ती मात्र कुठे नक्कीच कमी होत नाही. तर त्यांचं खूप खूप कौतुक आहे. 7 थरांचा संकल्प कदाचित दिसतोय बघा, 1 2 3 आणि हा शेवटचा बॉल उठून सलामी दिलेली, हात वरती केलाय आणि 7 थराची सलामी यशस्वी झाले. जोरदार टाळ्या कडकडाट आणि डीजे let's rock now.
ये सबके स्वामी, अनजान हम ये अंतर्यामी, शीश झुका राम गुण गाओ, बोलो जय विष्णु के अवतारी, हे राम जी।
केलेली आहे, त्यामुळे कृपया
एक बार देखो जीना भरेगा, सौ बार देखो जी करेगा। व्याकुल पड़े हैं कब से खड़े हैं, व्याकुल पड़े हैं कब से खड़े हैं, दर्शन के प्यासे सब नर नारी, राम जी की निकली सवारी, राम जी की लीला है न्यारी न्यारी।
गोविंद पथक आहे, गोरेगाव येथून आलेले गोविंद पथक आहे.
आणि ठाण्याचा राजा राकेश यादव आपण इथे आहात का कुठे? ठाण्याचा राजा, ठाण्याचा राजा, चला पुढे. आणि खरंच
स्वप्नील दादा कुठे तुमचा?
आणि ठाण्याचा राजा साजेशी आपण पथक आपण रथाचे, आपल्याला झेपेल तेवढे आपण रथाचे, पण दरवर्षी आपण न चुकता 8 थर लावता, है ना सुंदर दादा? बघा दरवर्षी आपण 8 थर लावता.
ओंकार क्रीडा मंडळ गोकुळनगर, याच्यानंतर तुम्ही थर लावा.
आणि बघा आता समोर मला वाटतं कदाचित मोठा संकल्प दिसतोय, थक्क करणारा मोठी शिडी आहे, म्हणजे त्यांचा मला देखील त्यांचा मोठा दिसतोय. अरे पावसाची रिपरिप चालू आहे, पण त्याचा उत्साह प्रचंड आहे.
चला सह्याद्री सहा लावा, सहा लावाल आहे का तयारी तुमची?
आणि जोरदार स्वागत करूया
2 मिनिटांनी जर लावा, थोडं आराम करा, नंतर लावा, 5 मिनिटांनी लावा.
आपल्या तमाम तरुणांचे युवा स्थान अशा स्थान आमचे आदरणीय श्री विकास दादा रेपाळ यांचं, माजी कार्यसम्राट नगरसेवक. आणि हा थर नक्कीच. आणि बरं का, आता आमचे सन्माननीय आमचे मान्यवर मंत्री महोदयांचं देखील आगमन आता काही वेळेत होणार आहे, त्यामुळे थोडं.
तर मित्रांनो पोचलोय विरारमध्ये परत एकदा आणि आता आपली विरारमधील हंडी आपण आता पाहणार आहोत. तर चला जाऊया आतमध्ये. तर मित्रांनो कंटिन्युअसली पाऊस लागतोय.